भौगोलिकदृष्ट्या आव्हानात्मक असलेल्या ठाणे जिल्ह्याच्या गरजा ओळखून अभिनव उपक्रम आणि योजना राबवण्यात येतील, असं प्रतिपादन नवनियुक्त ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी केले. काल पांचाळ यांनी मावळते जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याकडून पदभार स्वीकारला. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी माहिती दिली. ठाणे जिल्ह्यातील विविध भागात शासनाचे महत्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यात येत आहेत. हे प्रकल्प राबवत असताना जमीन हस्तांतरणाचा विषय महत्त्वाचा असून त्यावर देखील काम करण्यात येईल. तसंच जिल्ह्यातील शिक्षण, आरोग्य आणि महिला व बालकल्याण विभाग, त्याचबरोबर नागरी सुविधा यासाठी मागील अनुभवावरून काही उपक्रम हाती घेण्यात येणार असल्याचं देखील जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी सांगितलं. ठाणे जिल्ह्यात शहरी आणि ग्रामीण भाग असून काही त्यांचे प्रश्न आहेत, त्यानुसार नियोजन करणार आहे. शासनानं दिलेली ही आपल्यासाठी संधी आहे, अशा भावना पांचाळ यांनी व्यक्त केल्या. शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवताना त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता देखील घेण्यात येणार आहे. पारदर्शक प्रशासन देण्याचा आपला नक्कीच प्रयत्न असणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. जालन्यामध्ये मागील 2 वर्ष आपण जिल्हाधिकारी म्हणून काम केले. तिथला अनुभव घेऊन येथील प्रशासन उत्तम पद्धतीनं करू. त्याचवेळी येथील लोकप्रतिनिधींच्या अपेक्षांची सांगड देखील येथील नियोजित योजना आणि विकासकाशी घालण्यात येईल, असा विश्वास पांचाळ यांनी व्यक्त केला. डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ हे 2016च्या बॅचचे IAS अधिकारी असून ते लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील रहिवासी आहेत. त्यांचं शिक्षण MBBS शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आणि Sir J J group of hospital Mumbai येथे झालं आहे. यवतमाळ येथील कार्यकाळात यवतमाळ जिल्हा परिषदेस यशवंतराव चव्हाण पंचायत राज पुरस्काराचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक त्यांनी मिळाले. तसंच महिला बालविकास विभागाअंतर्गतची आरंभ ही योजना यशस्वीपणे राबवल्यामुळे त्या योजनेचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक मिळाले. कोविड काळात मिशन कायाकल्प राबवून ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपारोग्य केंद्रांमध्ये त्यांनी सुधारणा केली. मुख्यमंत्री 100 दिवस कार्यक्रमामध्ये विभाग स्तरावर जालना जिल्ह्याची निवड झाली होती. तसंच जालना जिल्ह्यामध्ये रेशीम कौशल्य विकास आणि कृषी प्रक्रिया क्षेत्रातही त्यांनी भरीव काम केले.
असतील, जी माहिती असेल ती सर्व पारदर्शकपणे नागरिकांसमोर समोर येणे, त्याच पद्धतीने सगळं कामामध्येही पारदर्शकता आणण्यासाठी ई गव्हर्नन्स आहे. आणि जो आतापर्यंतचा माझा अनुभव आहे, जालन्यामध्ये मी जिल्हाधिकारी म्हणून 2 वर्ष काम केलेलं, तिथला अनुभव आणि मागच्या त्यापूर्वीच्या ज्या पोस्टिंग होती तिथला अनुभव घेऊन नक्की एक प्रशासन चांगल्या पद्धतीनं काम करेल असं बघेल आणि ज्या काही इथल्या लोकप्रतिनिधींच्या अपेक्षा असतील तर त्या पद्धतीनं त्याची देखील सांगड घालून, कारण पुढच्या काळामध्ये निवडणुका असतील किंवा अनेक विषय असतील तर ते देखील समोर येतील, तर त्या पद्धतीने योग्य पद्धतीने पारदर्शक पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न होणार.
तर ठाणे शहरात अनेक ठिकाणी
सर, निवडणूक येणार आहेत आणि त्यातच विधानसभा आणि लोकसभेच्या वेळी दुबार मतं या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होती.
तशी
आज माझा पहिलाच दिवस आहे, तर मी सगळ्यांना पत्रकार बांधवांना विनंती करतो की प्राथमिक स्वरूपामध्ये मी माहिती दिली आहे आणि नंतर काही दिवसानंतर एक साधारणतः 2 आठवड्यानंतर मग चर्चा आपल्याशी मी नक्की करतो.
तर सध्या पावसाचे दिवस आहे, अनेक धरणं जे आहेत ते भरलेले आहेत, काही गावांना देखील सतर्कतेचा इशारा दिला आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात तिकडे नुकसान भरपाई होण्यासाठी देखील कशा म्हणजे आपली त्या ठिकाणी या ठिकाणी तुमच्या.
एक शेवटचा प्रश्न सर.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मन विचलित झालं तरी हाताची सर्जनशीलता कायम असते हे सिद्ध केलं आहे ठाणे मनोरुग्णालयातील महिला रुग्णांनी. रक्षाबंधनाच्या निमित्तानं या महिलांनी स्वतःच्या हातांनी तयार केलेल्या तब्बल 1200 राख्या सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहेत. या राख्या काही रुग्णालयात होणाऱ्या रक्षाबंधन कार्यक्रमात वापरण्यात येणार असून काही राख्या विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. रुग्णांना स्वावलंबी बनवून त्यांना समाजात पुन्हा ताठमानेनं उभं करता यावं यासाठी ठाणे मनोरुग्णालयातील व्यवसाय उपचार विभागाकडून सातत्यानं प्रयत्न केले जातात. मनोरुग्णांमधील सुप्त कलागुण ओळखून त्यांना छोट्या छोट्या वस्तू तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. यंदा रक्षाबंधनानिमित्त रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली या रुग्णांना राखी तयार करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. जुलै महिन्यापासूनच रुग्णालयातील सुमारे 50 ते 60 महिला रुग्ण या प्रशिक्षणात सहभागी झाल्या. त्यांना विविध प्रकारच्या राख्या, दोऱ्यांच्या, मण्यांच्या, कापडाच्या, रंगीबेरंगी साहित्यानं सजवलेल्या राख्या बनवायला शिकवण्यात आलं.
राख्या तयार करण्यासाठी लागणारा कच्चं साहित्य बाहेरून मागवण्यात आलं आणि त्या राख्यांमध्ये प्रत्येक रुग्णांचं कलेवर कल्पनाशक्ती आणि एक अदृश्य जिव्हाळा गुंफण्यात आला. या संपूर्ण उपक्रमामागे रुग्णालयातील व्यवसाय उपचार विभागाच्या तज्ज्ञ doctor Hemangini Deshpande, doctor Ashlesha Koli, doctor Prajakta More आणि डॉक्टर जान्हवी केरसकर यांचं विशेष योगदान आहे. सणासुदीच्या काळात रुग्णालयात उपचार घेत असलेले रुग्ण आपल्या घरापासून दूर असतात, त्यामुळे त्यांना आपल्या माणसांची, घराच्या उबदारपणाची आठवण येते. ही उणीव भरून काढण्यासाठी आणि सणाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर फुलवण्यासाठी अशा उपक्रमांचं आयोजन केलं जातं. रक्षाबंधनाच्या दिवशी रुग्णालयातील पुरुष रुग्णांना महिला रुग्णांनीच बांधलेल्या राख्या बांधून सण साजरा केला जाणार आहे. एक नातं भाऊ आणि बहीण यांचं जे रक्ताचं नसून समजुतीचं, आत्मीयतेचं आणि उपचाराच्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून साजरं होणार आहे. ठाणे मनोरुग्णालयातील या स्त्रियांनी बनवलेल्या राख्या म्हणजे फक्त हस्तकला नाही, तर त्या आहेत पुनर्वसनाचा आणि आत्मसन्मानाचा सुंदर धागा असल्याचं ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांनी सांगितलं. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे उद्योजक वर्ग हैराण झाला असून आम्ही गुजरातला स्थलांतरित व्हायचं का असा प्रश्न काही उद्योजकांनी ठाण्यात बोलताना उपस्थित केलाय. ठाणे शहरात टिसाच्या माध्यमातून महावितरणचे अधिकारी आणि उद्योजकांनी महावितरण अधिकाऱ्यांसमोर आपल्या समस्या मांडल्या. यावेळी महावितरण अधिकाऱ्यांनी उद्योजकांच्या समस्या ऐकून त्यावर येत्या 2 महिन्यात तोडगा काढण्यात येईल असं आश्वासन दिले. ठाणे शहरातील वागळे इस्टेट परिसर हा औद्योगिक क्षेत्र म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी लघु आणि मध्यम उद्योगांसह मोठ्या प्रमाणात IT park देखील आहेत. गेल्या काही वर्षांपासून या भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याची माहिती समोर येते. यामुळे उद्योजक समूहामध्ये प्रचंड नाराजी पसरली असून त्यांच्यामधून महावितरणच्या कारभारावर संताप व्यक्त केला जातोय. ठाणे शहरातील औद्योगिक वसाहतींमधील उद्योजकांच्या समस्या तसंच वागळे इस्टेट MIDC भागात वारंवार होणाऱ्या वीज खंडितेच्या समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी Thane small scale industries association येथे महावितरण अधिकारी आणि उद्योजक यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत भांडूप अर्बन झोनचे मुख्य अभियंता संजय पाटील यांनी उद्योजकांशी संवाद साधला. या औद्योगिक क्षेत्रात वीज पुरवठ्याच्या तुलनेनं विजेची मागणी आणि भार वाढलाय, त्यामुळे या भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय. याचा फटका उद्योजकांना बसत असून ते हैराण झाले असल्याची खंत यावेळी अध्यक्ष संदीप पारीख यांनी व्यक्त केली. ठाणे शहरासह कल्याण, शहापूर, पनवेल, खालापूर, कळंबोळी अशा विविध भागातील 50 ते 60 उद्योजक या बैठकीला उपस्थित होते. यावेळी काही उद्योजकांनी वारंवार होत असलेल्या वीज खंडितेमुळे त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांचा पाढा वाचून दाखवला. यामध्ये 1 एप्रिल ते 29 जुलै या 4 महिन्याच्या कालावधीत 116 तास वीज पुरवठा खंडित झाला होता. या कालावधीत सर्वच उद्योजकांचे मोठे नुकसान झालं असल्याची माहिती समोर आली आहे.
भाजपचे महापालिकेतील माजी ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 2 दिवस विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांचा वाढदिवस दरवर्षी उत्साहात साजरा केला जातो. त्यानुसार 1 ऑगस्ट रोजी सकाळी रायगड गल्लीत मोफत कायरोप्रॅक्टिक उपचार शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये डॉक्टर रवींद्र शिंदे यांच्याकडून पाठदुखी, मानदुखी, गुडघेदुखी, स्पॉन्डिलायसिस यावर मार्गदर्शन करण्यात आलं. तर एका दिव्यांग तरुणीला व्हीलचेअरही देण्यात आली. तसंच रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येनं रक्तदान केलं. यावेळी रक्तदान करणाऱ्या रक्तदात्याला सुरक्षा कवच म्हणून हेल्मेट भेट देण्यात आलं. तर 31 जुलै रोजी रायगड गल्लीत सकाळी भव्य मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये डॉक्टर जे.के. शर्मा यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टरांकडून नागरिकांची तपासणी करण्यात आली. तर प्लॅटिनम हॉस्पिटलच्या वतीनं याच ठिकाणी मोफत हृदय तपासणी तसंच स्वराशी नेत्रालयाच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. तर शस्त्रक्रिया आवश्यक असलेल्या रुग्णांवर माफक दरात शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. तसंच काल सायंकाळी सिद्धेश्वर तलाव, पाचपाखाडी, चंदनवाडी, टेकडी बंगला, आनंद सावली, गणेशवाडी, नुरीबाबा दर्गा आदी भागातील 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना 20,000 वह्यांचं वाटप करण्यात आलं. सिद्धेश्वर तलाव येथील स्नो व्हाईट अपार्टमेंटमधील कार्यालयात आज सकाळी नवीन शिधापत्रिका आणि दुरुस्ती शिबिर संपन्न झालं. प्रभागातील 12 गोविंदा पथकांना यावेळी सुरक्षितता किट्सही वाटप करण्यात आलं.